मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी अर्थातच TAIT Pariksha 2025च्या निकालाची तारीख ही जाहीर केली आहे आणि याबाबत अतिशय महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक हे जाहीर केलं आहे. आता हे नेमकं प्रसिद्धीपत्रक काय आहे, कुणाचा निकाल हा राखीव ठेवण्यात येणार आहे आणि कुणाचा रिझल्ट हा उद्या भेटणार आहे याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा जास्तीत जास्त शेअर करा. बघा, दिनांक 2/5/2025 अन्वये उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्यावेळच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सदर व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल 1 महिना कालावधीत सादर करण्याबाबत या कार्यालयाच्या दिनांक 16 जुलै 2025 रोजीच्या प्रसिद्धी निवेदनाद्वारे प्रसिद्धी देण्यात आली होती. सदर परीक्षेस एकूण 2,28,808 परीक्षार्थी म्हणजेच विद्यार्थी या ठिकाणी नोंदणी केली होती. त्यापैकी परीक्षेस एकूण 2,11,308 विद्यार्थी बसले होते. आता त्यापैकी बघा, B.Ed परीक्षेचे 15,756 व D.El.Ed परीक्षेचे 1,342 एवढे ॲपियर विद्यार्थी, एकूण 17,098 विद्यार्थी ॲपियर म्हणून बसले होते. आता 14 ऑगस्ट 2025 अखेर B.Ed परीक्षेचे 9,952 व D.El.Ed परीक्षेचे 827 एकूण 10,779 विद्यार्थ्यांनी त्यांची माहिती कार्यालयास दिलेली आहे. अशा विद्यार्थ्यांचा निकाल हा या ठिकाणी देण्यात येणार आहे. तथापि ज्या विद्यार्थ्यांनी व्यावसायिक अर्हता त्यावेळच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल 1 महिना कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयास अद्यापर्यंत सादर केले नाही, अशा उर्वरित B.Ed परीक्षेचे 5,804 आणि D.El.Edचे 515 असे एकूण 6,319 विद्यार्थ्यांचा निकाल हा राखीव ठेवण्यात येणार आहे. तसेच जे विद्यार्थी ऑलरेडी पासआउट होते, क्वालिफाय होते, त्यांचा तर रिझल्ट हा देण्यात येणारच आहे. आता हा जो रिझल्ट आहे तो 18 ऑगस्ट 2025 म्हणजे उद्या या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या निकाल पाहण्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा रिझल्ट पाहू शकता. धन्यवाद.